सर काल आपल्या वारजी पूर्तीच्या हातीमध्ये करीनगर भागातल्या एका शाळेमध्ये काही दोन जे स्टुडंट आहेत एक शिकणार आहे चौथी मध्ये दुसरा शिकणार आहे सहावीमध्ये दोघांचं वय आणि वर्ष आहे त्या मुलांच्या आवतीमध्ये त्या शाळेतीलच एक टीचर जो आहे तो कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती दहा टीचर आहे त्यांनी त्या मुलांच्या आवतीमध्ये लैंगिक अब्यूज करण्याचा प्रयत्न केला असं ही तक्रार आपल्याकडे आली त्यानंतर तात्काळ आपण त्या तक्रारी दखल घेऊन श्कारे, श्कारे हो या या, अ, अ, त्या शाळे शाळेमध्ये जाऊन त्या ठिकाणी जी व्यक्ती आहे तो आरोपीला कानात त्याला ताब्यात घेतलेला आहे त्याची पुढची वैद्यकीय तपासणी आणि त्या सगळ्या पुढच्या लिगल प्रोसेस आपण फॉलो करत आहोत त्याचबरोबर या जे दोन जी बालक आहेत त्यांचे पण स्टेटमेंट्स घेऊन त्यांची पण पुढची मेडिकल्स आणि बाकीचे तपास आपले पोलीस फक्त करत आहेत त्याच्यामध्ये त्या शिक्षकाने त्या दोन बालकांना त्याच्यामध्ये काही त्यांच्या लैंगिक आक्रोश करण्याचा प्रयत्न केला याच्यावरून तक्रार दाखल करून आपल्या वार्जे फोर्टेशनला तो खुपसो आहे अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे तत्काळ आणि त्या गुन्ह्यामधील आरोपी जो आहे तो त्याला तत्काळच ताब्यात घेऊन कारवाई पोलीस करत आहे सर हा प्रकार कधी घडलेला आहे कुठल्या कालावधीमध्ये आणि हा नेमका प्रकार कसा उघडते सांग त्याच्यामध्ये हा प्रकार आता काही मुलांनी सांगितलं की हा प्रकार बाकी दोन वर्षापासून आणि मागच्या आठवड्यामध्ये पण हा प्रकार झाला होता तर मुलं येत असताना ते त्याच्या का काउन्सिलकडे त्यांच्याकडं हा प्रकार रिपोर्ट झाला गेला त्यानंतर काउन्सिलरकडून नंतर स्कूलमध्ये तर आणि स्कूलमधून तपा तो इन्फॉर्मेशन आली त्यानंतर ते व्हेरीफाय करून पोलिसांनी त्या मुस्कांचे मेंबर्स असतील सी डब्ल्यूची मेंबर्स असतील ज्याच्यासोबत व्हेरीफाय करून त्या घटनेची शहानिशा करून पुढचा गुन्हा दाखल केला या याआधी काय त्या टीचर वर काही प्रकारचे गुन्हे किंवा त्याचे पार्श्वभूमी गुन्हे समजत नाही नाही तर पूर्वी त्याची पार्श्वभूमी काही दिसत नाही पण बाकीचे काय असेल तर पुढच्या इतर ठिकाणी तर आपण नक्की त्याच्यामध्ये तपासामध्ये दिसून करू शाळेवर आपण काही ऍक्शन घेतोय का शाळेला काही पत्र दिले का आणि शाळेकडनं हा जो टीचर आहे त्याला डिस्प्ले करण्यात आले त्या टीचर संदर्भात कालच त्या शाळेने त्याला टर्मिनेट केलेला आहे आणि कालच आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहे त्याची पोलीस कस्टडी रिमांड वगैरे पूर्ण करण्यात शाळेच्या संदर्भामध्ये याच्यात सगळे काय लिगल जे अँगल आहेत त्या लिगल पूर्ण पूर्णपूर्वी तपास करत आहेत त्याच्यामुळं शाळेच्या बाबतीमध्ये किंवा बाकीचे जे काय असतील त्याच्या संदर्भामध्ये जे काही लिगल गोष्टी आहेत ते पोलीस तपास करून कारवाई करत आहेत सर हा टीचर नेमकं कुठल्या विषयाचा आहे किती वर्षांपासून या शाळेत होता आणि याच्यावर या टीचरनी याआधी देखील असे काही गोष्टी केल्याचं कशी दिसतंय हा टीचर दोन हजार बावीसपासून ह्या स्कूलच्या प्ले होता तो त्या ठिकाणी डान्स फक्त ट्यूशन त्या ठिकाणी घ्यायचा मुलांचे सॅटर्डे संडे आणि एक प्लस शाळा सुटल्यानंतर पण तो डान्सचे ट्यूशन्स घ्यायचा तर पूर्वी याच्यापूर्वी तो शाळेमध्ये होता बावीस नंतर तो ह्या स्कूलमध्ये त्या तो डोकेच होता नाही ह्या प्रकारामध्ये दोन वेगवेगळे गुन्हे दाखल केले दोन मुलांच्या वतीमध्ये दोन वेगळे गुन्हे दाखल सर काउन्सिलिंग कुठल्या प्रकारे शाळेत काउन्सिलिंग आता प्रत्येक या स्कूलमध्ये काउन्सिलर जे असतात आपल्यासमोर शाळेमध्ये बीड कॉरी गुड टच बॅड टच किंवा शाळेमध्ये सती सावित्री कमिटी किंवा ट्रान्सपोर्ट कमिटी किंवा पोलिसांनी शाळेची कमिटी ह्या रेग्युलरली फ्रिक्वेंटली शाळेमध्ये विजिट करून या गोष्टी होतात तर प्रत्येक स्कूलमध्ये काउन्सिलर वगैरे असतात ह्या स्कूलमध्ये सुद्धा काउन्सिलर होते आणि त्या स्कूल त्या काउन्सिलर रेग्युलर त्या मुलांच्या टचमध्ये राहतात ज्यांना कोण काय असे अडचणी असतील किंवा काही जातात आणि ते काउन्सिलर नंतर मग काही दिसून होत असेल तर त्याचं रिपोर्टिंग आपल्याकडे होतं किंवा बाकीच्या रिपोर्टिंगमध्ये पालकांची अशी तक्रार होती की पोलिसांनी संचालकांवर गुन्हा दाखल नाही केलेला आहे याच्यात पोलिसांचं काय म्हणणं नाही याच्यामध्ये आता जे प्राईम ऑफिसी जे पहिला आरोपी आहे हे कृत्य आहे त्याला पोलिसांनी अटक केली मॅसेज घेऊन त्याच्यामध्ये पालकांचं म्हणणं नाही त्याच्यामध्ये सर्व अँगलने पोलीस तपास करतात त्याच्यामध्ये जर कोणाचा काय रोल निसून होत असेल तर निश्चित पोलीस त्याच्यामध्ये पुढची ॲक्शन घेऊ शकते मध्ये काही दिसतंय वॉशरूममध्ये सी सीसीटीव्ही नसतात पण स्कूलच्या प्रिमा भरपूर मुलं त्या ठिकाणी जातात परंतु जे प्रिमासमधले सेसीटिव्ह आहेत किंवा डान्स टुडिओमधला जो सीसीटीव्ही आहे पुढे कालच शिल्स केलेला आहे आणि पुढचं त्याचं अनालिसिस सुरू आहे सर दोन्ही विद्यार्थी एकच शाळेचे असल्यामुळे डान्स टीचरने हा सगळ्याची घटना आहे की डान्स शिकवताना किंवा शाळेचा आवार वेगळ्या ठिकाणी केलं नाही डान्स शिकवणार शिक्षण नाही डान्सचा क्लास सुटला किंवा नंतर जो मधला जो थोडासा ब्रेक असेल किंवा त्याच्यामध्ये तो केला असा त्याच्यामध्ये आपल्याकडून सांगितलं